आगरी सेनेचे प्रमुख राजाराम साळवी यांनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीकांत शिंदे यांना आगरी सेनेचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले. मात्र प्रमुखांचा हा निर्णय फेटाळत संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलाय. त्यामुळे शिवसेनेला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीचे उमेदवार बाबाजी पाटील हे आगरी समाजाचे आहेत. त्यांना पाठिंबा द्यायचे सोडून आगरी सेनेच्या प्रमुखांनी शिवसेनेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाठिंबा दिला. त्यामुळे नाराज झालेल्या अंबरनाथ तालुक्यातील आगरी सेनेचे तालुका अध्यक्ष निलेश रसाळ यांच्यासह कार्याध्यक्ष, युवक अध्यक्ष, तालुका विभाग प्रमुख यांसारख्या अनेक महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. आगरी सेनेत पडलेली ही फूट श्रीकांत शिंदे यांना मोठा धक्का मानला जातोय. दरम्यान कल्याण महापालिकेतील 27 गावं तसेच अंबरनाथ तालुक्यात आगरी समाज बहुसंख्येने आहे. त्यामुळे आगरी सेनेच्या भूमिकेकडे विशेष लक्ष असते.
माननीय राजारामजी साळवी साहेबांनी जो आहे युतीला पाठिंबा करायचा आदेश दिला आहे, परंतु जो कल्याण लोकसभेचा जो उमेदवार आहे राष्ट्रवादी आघाडीचा, जो जो आहे आगरी समाजाचा आहे आणि आगरी समाज आम्ही आगरी सेना जी खोलली आहे किंवा चालू केली आहे, जिथे जे सर्वजण कार्यकर्ते आहेत त्या पूर्णपणे आगरी समाजाचे आहेत, पण त्यांच्या मनाच्या ज्या भावना आहेत त्या दुखावल्या जात आहेत. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांशी मिळून जे आम्ही एक निर्णय घेतला आहे की आगरी समाजाचा जो बाबाजी पाटील आहे, जे उमेदवार आहे, यांनाच आम्ही जाहीर पाठिंबा देणार आहे आणि अन्यथा जर काही साहेबांचा जे आदेश आहे त्यासाठी आम्ही जो आहे आगरी सेनेचे जे पदाधिकारी आहेत सर्वांनी राजीनामा द्यायचा निर्णय घेतलेला आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.